नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यात मागील काही दिवसांपासून सुट्टीवर असलेला पाऊस आता परत हजेरी लावताना दिसून येत आहे. या दरम्यान हवामानशास्त्र विभागाने नवीन हवामान अंदाज दिला आहे. पावसानं परतीची वाट धरली असाच अनेकांचा समज झाला होता, पण हा गैरसमज असल्याचं सिद्ध करत आता हा पाऊस परतल्यामुळे अनेकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसून आले आहे. कुठे मध्यम विखुरलेल्या पावसाच्या सरीची बरसात होत असल्यामुळं वातावरणात क्षणातच बिघडताना दिसून येत आहे. राज्यात सध्या ढगाळ वातावरणामुळे उष्णतेत देखील वाढ झाली आहे, तर किनारपट्टी भाग मात्र इथं अपवाद ठरत आहे. दरम्यान पुढील चोवीस तासांमध्ये राज्याच्या बहुतांश भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तविला आहे. तर कोकण, मध्य महाराष्ट्राला पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. तर तमिळनाडूच्या उत्तर भागापासून आंध्र प्रदेशच्या दक्षिणेपर्यंत वाऱ्याची चक्राकार स्थिती पाहता सध्या राज्यावरही पावसाची कृपा पाहायला मिळत आहे. परिणामी येत्या चोवीस तासांमध्ये राज्यातील रत्नागिरी, ठाणे, रायगड, नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना या जिल्ह्यांमध्ये पावसाच्या तुरळक सरी बरसणार आहेत असा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे.